नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आपल्या अहमदनगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभाई अरुण काका जगताप यांच्या आज होणाऱ्या मतदानासाठी येत्या 20 नोव्हेंबर बुधवार रोजी जे मतदान आहे, त्या संदर्भात आमदार साहेबांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा आणि इथून पुढील 5 वर्षासाठी 2024 ते 29 काय काम करणार याचं या ठिकाणी पुस्तिकेचं प्रकाशन या ठिकाणी होणार आहे. खरं तर आमदार संग्राम भैया जगताप यांनी गेले 10 वर्षात भिंगारचा कायापालट केलेला आहे, नगरचा कायापालट केलेला आहे. एवढंच नव्हे तर बोलेगाव असेल, या ठिकाणी सावेडी भाग असेल, तुमचं बुरुडगाव रोड असेल, भिंगार परिसर असेल, चांगल्या पद्धतीने त्यांनी विकसित केलेला आहे. त्याच पद्धतीने इथून पुढच्या 5 वर्षात त्यांनी जे राहिलेला अनुशेष आहे ते या ठिकाणी भरून काढणार आहेत. खरं तर नगरकरांनी त्यांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 4 आणि संग्राम भैया यांचं निशाणी आहे घड्याळ. तर मी आपणास विनंती करील की या अनुक्रमांक 4 घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आमदार संग्राम भैया जगताप यांना प्रचंड मताने निवडून द्यावी आणि पुढील 5 वर्षाचं विजन हे त्यांचं साकार करावं ही आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो.